त्या कृषी समृद्धी योजनेअंतर्गत यांत्रिकीकरणामुळं खूप शेतकऱ्यांना ट्रॅक्टर, अवजार त्यांनी जे जे काही ॲप्लिकेशन केलेले आहेत त्याचे नंबर लागलेले आहेत. त्याच्यामुळे तर शेतकऱ्यांची त्याची घाई झालेली आहे. मग त्या घाईमध्ये आपल्याला काय डिसिजन घ्यायचा की शेतकऱ्यांना उत्पन्न म्हणजे ट्रॅक्टर घ्यायचा, रोटावेटर घ्यायचा, काय काय घ्यायचं. तर तुमचा ट्रॅक्टर असेल तर तुम्ही अवजारालाच उगाच आणखीन ट्रॅक्टर घेऊ नका. दुसरी गोष्ट की अवजारे मिळतात ते तुमच्यात गरजेचे किती आहेत, उगाच त्याच्यात पैसा घालू नका. कारण साधी गोष्ट आहे की अनुदान जरी 50% असलं तरी तुम्ही पहा की मार्केटमध्ये थोडासा किमतीमध्ये फरक आहे. अनुदान हे साधारण 40 ते 50% मिळतं. म्हणून शेतकऱ्यांनी डिसिजन घेताना एकच काम करा, नंबर लागलाय म्हणून अनुदान त्याला जाऊ नका, तुमच्या गरजेनुसार जा. दुसरी गोष्ट की फायनान्स याचा पण विचार करा, कारण एवढे नंबर लागलेत पण त्याचा पैसा पुरणार नाही तुम्हालाच उद्या. कारण नंबर एवढे लागलेत आता काही काहींना 8-8, 10-10 लाखापर्यंत ती पैसे इन्व्हेस्ट करावं लागतील, तर त्याला लगेच नका. तुमची गरज आहे ना, गरज असेल तर नक्की जा, काहीच अडचण नाही.